नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 12780 HAzrat Nizamuddin Vasco Da Gama Goa Express ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी तयार केलेला आहे. सर्वप्रथम ही रेल्वे हजरत निजामुद्दीन ह्या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि वास्को the gamma या रेल्वे स्टेशनवर तिसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 39 तास आणि 45 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. एकूण 32 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि 2154 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. हजरत निजामुद्दीन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे NZM आणि वास्को the gamma ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे VSG. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम हजरत निजामुद्दीन या रेल्वे स्टेशनहून दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि 4 वाजून 45 मिनिटांनी दुपारी मथुरा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 5 मिनिटं थांबते आणि 4 वाजून 50 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 133 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 50 मिनिटांनी दुपारी आग्रा कॅन्ट ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं थांबून पुन्हा 5 वाजून 55 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 187 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
8:24 रात्री ही रेल्वे ग्वाल्हेर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 8:26 रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 305 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 10:05 रात्री ही रेल्वे वीरांगना लक्ष्मीबाई झाशी जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 8 मिनिटं थांबते आणि 10:13 रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 404 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 2:35 रात्री ही रेल्वे भोपाळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 10 मिनिटं थांबते आणि 2:45 रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 693 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 4:25 पहाटे ही रेल्वे इटारसी जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 5 मिनिटं ही गाडी थांबते आणि 4:30 पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 785 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे हरदा आणि खंडवा जंक्शन येथे थांबते आणि 8:40 सकाळी भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनिटं थांबते आणि पुन्हा 8:45 सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 1091 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 9:13 सकाळी ही रेल्वे जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 9:15 सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1115 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 11:15 सकाळी ही रेल्वे मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं ही रेल्वे थांबते आणि 11:20 सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1275 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो.
12 वाजून 12 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 3 मिनिटं थांबते आणि 12 वाजून 15 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1317 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 58 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे बेलापूर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं ही गाडी थांबते आणि दुपारी 1 वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1361 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दुपारी 2 वाजून 7 मिनिटांनी ही रेल्वे अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 3 मिनिटं ही गाडी थांबते आणि 2 वाजून 10 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1427 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 3 वाजून 37 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे दौंड क्वाड लाईन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं थांबून पुन्हा 3 वाजून 40 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1509 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 4 वाजून 55 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 15 मिनिटं ही गाडी ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 5 वाजून 10 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1581 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 47 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे सातारा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं थांबून पुन्हा 7 वाजून 50 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1727 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 8 वाजून 42 मिनिटांनी रात्री ही रेल्वे कराड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनिटं ही गाडी थांबते आणि 8 वाजून 45 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1785 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 13 मिनिटांनी रात्री किर्लोस्करवाडी ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 9 वाजून 15 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1820 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 47 मिनिटांनी रात्री सांगली ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबते आणि 9 वाजून 50 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1853 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 10 वाजून 40 मिनिटांनी रात्री ही रेल्वे मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबते आणि 10 वाजून 45 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1860 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे कुडाची आणि रायबाग ह्या रेल्वे स्टेशनवर थांबून रात्री 12 वाजता घटप्रभा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा तिसरा दिवस सुरू झालेला असतो. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 1 मिनटं थांबते आणि 12 वाजून 1 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1940 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे ही railway Belagavi, Londa junction, Castle Rock इत्यादी ठिकाणी थांबते आणि सकाळी 7 वाजता वास्को the gamma ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ह्या रेल्वेने एकूण 2154 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच ह्या व्हिडिओला हाईप देखील करा आणि तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.